नमस्कार मंडळी, मी jitendra fanade आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे या शिवस्वराज्यातील नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या हरिहर किल्ल्याची. तर मंडळी, महाराष्ट्रातील सर्वात थरारक ट्रेक म्हणून हरिहर किल्ल्याची ओळख होते. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या या थरारक ट्रेकचा अनुभव घेणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
किल्ले हरिहर सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मुंबईपासून एकशे बासष्ट किलोमीटर तर नाशिकपासून अवघ्या बेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि त्र्यंबकेश्वरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर harihar killa आहे. मित्रांनो, मुंबई नाशिक महामार्गावरून जात असताना खूपच निसर्गरम्य वातावरण अनुभवत आपण निघालोय किल्ले हरिहर पाहण्यासाठी. छान वातावरण, सुंदर असे रस्ते आणि त्यात बाईकचा प्रवास करण्याची मज्जाच काहीशी वेगळी. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत किल्ले हरिहरच्या पायथ्याशी असलेल्या या छोट्याशा गावात म्हणजेच हर्षेवाडी येथे. मोजक्याच घरांची ही वस्ती असून इथे आल्यावर आपल्याला प्रत्येकी तीस रुपयांची पावती आकारली जाते आणि मग पुढे सोडलं जातं. आणि थोडं पुढं आल्यावर आपली वाहनं लावण्यासाठी पार्किंगची सोयसुद्धा आहे. तिथे सुद्धा आपल्याला वीस रुपयांची पावती फाडली जाते. आता आम्ही आमची बाईक इथे पार्क करून किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय हरिहर किल्ल्याच्या पायथ्यापाशी असलेलं गाव म्हणजेच हर्षेवाडी येथे. आणि गाडी पार्क करून आता आपण किल्ल्यावर जाणार आहोत. तर मागे बघू शकता आपल्याला harihar killa दिसत असेल. आणि इथल्या स्थानिक रहिवाशांच्या सांगण्यावरून, अ, किमान दोन तासाचा ट्रेक करावा लागेल. तर मित्रांनो, harihar killa हा त्याच्या कातळात कोरलेल्या पायऱ्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि याच किल्ल्याचा थरारक ट्रेक आता आपण सुरुवात करतोय. तर तुम्ही सुद्धा व्लॉगला शेवटपर्यंत बघत राहा आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा चला.
खूप दिवसांपासून मनात होतं आणि आज तो दिवस आला सुद्धा. माझं तर एकच स्वप्न आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे गडदुर्ग सर करणे आणि ज्यांना काही कारणांमुळे आपल्या ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायला जमत नसेल त्यांच्यासाठी आपली व्हिडिओ उपयोगी पडेल, बस एवढंच. मित्रांनो, घरून सकाळी निघून सुद्धा खूपच उशीर झाला, त्यामुळे आता वाजले दुपारचे दोन आणि तरीसुद्धा मनामध्ये प्रचंड उत्सुकता लागून आहे की कधी एकदाचा हा किल्ला सर करतो. मित्रांनो, आपल्या मनात इच्छा प्रबल असेल तर मग कसला आलाय उंतान. जवळजवळ दोन तास ट्रेक करावा लागेल आणि मग आपण हा धर्तीवर असलेला स्वर्ग वरून कसा दिसतोय ते पाहू.
मित्रांनो, आपल्या या महाराष्ट्रामध्ये खूप सारे गडकिल्ले आहेत. त्यापैकी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येणारा हा हरिहर किल्ला पर्यटकांना इथे येण्यासाठी भुरळ घालतो, कारण ह्या किल्ल्याला खूपच निसर्ग सौंदर्य मिळालं आहे आणि जवळपास पंच्याऐंशी डिग्रीने कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर जाताना एक वेगळाच आनंद मिळतो. दाट हिरवळ अशी झाडी आणि या पाऊलवाटा आपल्याला किल्ल्यांवर घेऊन जातात.
तर मित्रांनो, अ, पायथ्यापासून अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक केल्यावर आपण आता इथे येऊन पोहोचलोय आणि प्रचंड अशी दमछाक होते, कारण ऊन खूप पडलंय. अ, जवळजवळ दोन वाजता आम्ही हा ट्रेक करायला सुरुवात केली, कारण घरून आम्ही आठ वाजता निघालेलो, पण अ, शंभर किलोमीटरच्या पण पुढे हा किल्ल्याचा अंतर आहे आपल्या आसनगावपासून. तर प्रचंड अशी दमछाक होते आणि उन्हात येणं शक्यतो टाळा, सकाळी आलेलं खरंच बेस्ट राहील.
मित्रांनो, किल्ला सर करणे म्हणजे नुसता किल्ला पाहणे नव्हे, तर या महाराष्ट्राचा सर्वाधिक जास्त इतिहास या गडकिल्ल्यांनी पाहिला आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि थोर निष्ठावंत मावळे यांनी या स्वराज्यासाठी आपले जीवन कुर्बान केले. हे निसर्गरम्य वातावरण मनाला खूपच आनंद देतं. माझ्यासोबत आज ट्रेकसाठी चेतन आलाय, त्याला सुद्धा ट्रेकिंगची खूप आवड आहे. मी तर स्वतःला खूप नशीबवान समजेल की देवाने मला या शिवस्वराज्यात जन्माला घातले. आणि मित्रांनो, माझी या शिवस्वराज्याची सफर शेवटपर्यंत अशीच चालू राहणार.
मित्रांनो, अर्ध्याहून जास्त ट्रेक करून आता आम्ही इथे पोहोचलोय आणि ऊन सुद्धा प्रचंड आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप दमछाक होते. तर इथे आता आम्ही थोडा आराम करतोय आणि मग आपल्याला राहिलेला एक तासाचा ट्रेक आहे तो आपण पुढे सुरू करूयात.
मित्रांनो, मागचा ट्रेक मी माहुली किल्ल्याचा केला, त्याला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं. परंतु मित्रांनो, माझा माहुली किल्ला खूपच सुंदर असून काही ठिकाणी वन विभाग प्रशासनाने किल्ल्याच्या संवर्धनाकडे थोडंसं लक्ष द्यायला हवं. ठिकठिकाणी नवीन सूचना फलक, रेलिंग आणि शिवकालीन वास्तू संवर्धन करायला पाहिजेत. माहुलीच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वच किल्ल्यांचं संवर्धन झालंच पाहिजे, कारण आपल्या येणाऱ्या पिढीला आपण जर इतिहास सांगितला तर ते किल्ले फक्त पुस्तकात न दिसता त्यांना तेथील वास्तू आपल्याला दाखवता सुद्धा आल्या पाहिजेत. खूपच गरज आहे किल्ले संवर्धनाची. मित्रांनो, हरिहर किल्ल्याची वन विभागाने छान प्रकारे संवर्धन केलं आहे. ठिकठिकाणी आपल्याला सूचना फलक आणि रेलिंग बघायला मिळते.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय हरिहर किल्ल्याच्या ज्या कातळ पायऱ्या आहेत त्यांच्या पायथ्यापाशी. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आपल्याला त्या पायऱ्या दिसत असतील. तर मित्रांनो, नव्वद डिग्रीला आपण वरती चढणार आहोत आणि इथूनच खरा आपला आव्हानात्मक ट्रेकला सुरुवात होते. तर आमच्यासोबत ह्या आव्हानात्मक ट्रेकचा तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. चला तर मग.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या कातळ पायऱ्यांच्या पायथ्याशी. आता येथूनच आपल्याला ट्रेकिंगचा चित्त थरारक असा अनुभव येणार आहे. मित्रांनो, इतकं ऊन असून सुद्धा सर्व शिवभक्त तितक्याच उत्साहाने आपल्याला किल्ल्यावर आलेले दिसत आहेत. जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद डिग्रीने सरळ या कातळ पायऱ्या चढून वर जाणे म्हणजे एक आव्हानच. आपण तर फक्त या पायऱ्या चढून जातोय, पण कधी विचार केलाय का की कशी केली असेल या सर्व किल्ल्यांची रचना? साक्षात एवढ्या उंच कातळात पायऱ्या कोरणे म्हणजे किती बुद्धिचातुर्य असेल. शत्रू येईल तरी कसा वर, कारण एका वेळी एकच माणूस वर जाऊ शकतो. मी फक्त व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, पण आज प्रत्यक्षात अनुभवत आहे. आणि जसं जसं वर येऊ तसंच ते अधिकच थरारक वाटत आहे. मित्रांनो, पावसाळ्यात इथे चढणं म्हणजे सर्वात मोठं आव्हान असेल, पण ह्या किल्ल्याचे सौंदर्य ह्याच कातळात कोरलेल्या पायऱ्यांमुळे आहे. मित्रांनो, जेव्हा पण ट्रेकला याल तेव्हा थोडी काळजी घेऊन सावधगिरीने ट्रेक करा, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. कारण निष्काळजी जर केली तर आपण आपला जीवसुद्धा गमावू शकतो. आणि अलीकडे अशा बऱ्याच घटना आपण घडताना पाहिल्यात. काही ठिकाणी रील्स बनवण्यासाठी, फोटो काढण्यासाठी किल्ल्यांच्या अतिसंवेदनशील भागात जाणे आणि तेथून जर आपला तोल गेला तर मग खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. आणि आता या कातळ पायऱ्या चढून आपण वर आल्यावर आपल्याला किल्ल्याचं महाप्रवेशद्वार बघायला मिळतं. मित्रांनो, जवळपास ह्या पायऱ्या चढायला पंधरा मिनिट पुरेसे आहेत, पण गर्दी जर असेल तर मग जास्त वेळ लागू शकतो. आणि इथून आपण बघत असाल तर हे एका बाजूला खूपच मोठी दरी आणि एका बाजूला डोंगर, पण खाली बघितल्यावर खूपच सुंदर असा नजारा बघायला भेटतो. मित्रांनो, या पायऱ्या कशा कोरल्या असतील याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या कातळ पायऱ्या चढून आपण थेट महाप्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो आणि महाप्रवेशद्वारापासून थोडं पुढे आल्यावर आपल्याला ह्या पायऱ्या आणि त्याच्या बाजूला उंचच डोंगर आणि ह्या बाजूला खोल अशी दरी आपल्याला बघायला भेटते. तर खूपच आव्हानात्मक असा आजचा आपला हा ट्रेक आहे. तर मित्रांनो, या किल्ल्याचा ट्रेक करताना थोडं सावधगिरीने ट्रेक करावा, कारण निष्काळजीपणा जर आपण केला आणि आपली एक चुकी आणि आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे माझं तुम्हाला सर्वांना एक सांगणं राहील की सावधगिरीने हा ट्रेक करा आणि मग अवघड काहीच नाहीये. आणि जर तुम्ही सकाळी येणार असाल ट्रेकला तर थोडं माकडांपासून सावध राहावं लागेल, कारण आपल्याकडे ज्या बॅग असतात ते आपण न आणलेल्याच बऱ्या आहेत जर सकाळचा ट्रेक करत असाल तर, कारण ती माकडं आपला रस्ता अडवून आपल्या बॅग काढून घेतात आणि त्याच्यामध्ये असलेलं खाद्यपदार्थ काढून घेतात. तर आता दुपारची वेळ आहे, आता शक्यतो माकडांचा टाइम नाहीये, पण सकाळी येणार असाल तर ती थोडीशी काळजी घ्या.
अठराशे अठरा साली मराठेशाही बुडवण्याची धडक अशी कारवाई सुरू झाली तेव्हा महाराष्ट्रातील बऱ्याच किल्ल्यांची इंग्रजांकडून तोफा लावून नासधूस करण्यात आली आणि तेव्हा कॅप्टन ब्रिग्ज हा harihar killa जेव्हा जिंकून घेतो तेव्हा त्याला या कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्या सौंदर्यानं भुरळ घालतात. आणि कॅप्टन ब्रिग्ज हा किल्ला जिंकतो खरं, पण या पायऱ्यांना हात सुद्धा लावत नाही. आपण या डोंगराच्या आतूनच पायऱ्या चढून वर आल्यावर दुसरा प्रवेशद्वार बघायला भेटतो. त्याचं बांधकाम आजही अगदी सुस्थितीत आहे. आणि आता आपण किल्ल्यावर येऊन पोहोचलो आहोत. इथे आपल्याला स्वराज्याची शान कशी अभिमानाने फडकत आहे हे बघायला भेटतं. आणि थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला शिवकालीन पाण्याचे टाकं बघायला भेटतात. परंतु इथे बघत असाल तर काही पाण्याच्या टाकांमध्ये कचरा टाकलेला दिसतो आणि प्लास्टिकच्या बॉटलसुद्धा. तर माझी सर्वांना एक विनंती आहे, किल्ल्यांचं पावित्र्य राखा, कारण ह्या गडकिल्ल्यांसाठी आणि या स्वराज्यासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा आपल्या शिवरायांनी, शंभूराजांनी आणि इतर सर्व मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडले आहे. म्हणून या पवित्र ठिकाणी घाण करणार असाल तर एकदा विचार नक्की करा. इकडे शिवकालीन मारुतीचं मंदिर आहे. मंदिराची पडझड झालेली आहे, पण तरीही बऱ्यापैकी अवशेष आपल्याला बघायला मिळतात. आता संध्याकाळ झाली असल्यामुळे वातावरण खूपच छान बनलंय. आणि पुढे बघत असाल तर किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे आणि तिथे सुद्धा भगवा फडकताना दिसत आहे. आणि थोडंसं पुढे महादेवाचं शिवलिंग आहे. आणि त्याच्या बाजूलाच एक तलाव सुद्धा आहे. त्या काळी पाणी साठवण्याचं काम हे तलाव करत असेल. आपण रायगडावर जसं गंगासागर तलाव पाहिलं असेल तेवढं मोठं नाही, पण तसंच आपल्याला इथे सुद्धा एक तलाव बघायला मिळतो.
आणि इकडे आहे धान्य कोठार, आजही अगदी सुस्थितीत आपल्याला दिसत आहे. आणि बाजूलाच हे पाण्याचे टाके सुद्धा आहेत. मित्रांनो, आता आपण या किल्ल्याचा थोडा इतिहास जाणून घेऊयात. ब्रह्मगिरीच्या पश्चिमेस वसलेला हरिहरगड उर्फ हर्षगड हा किल्ला प्राचीन काळात बांधला गेलेला आहे. अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात हा गड होता. सोळाशे छत्तीस साली शहाजीराजांनी शेजारचा त्र्यंबकगड घेतला, त्यावेळी हा सुद्धा किल्ला जिंकून घेतला. मात्र नंतर याचा ताबा मोगलांकडे गेला. पुढे सोळाशे सत्तरमध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा गड जिंकून स्वराज्यात मोलाची भर घातली. दिनांक आठ जानेवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी मोगल सरदार मातब्बर खान याने हा किल्ला जिंकला. आणि मंडळी, शेवटी अठराशे अठरामध्ये हा गड मराठ्यांच्या ताब्यातून इंग्रजांकडे गेला. खरंच harihar killa खूपच सुंदर आहे. कधीतरी तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या jitendra fanade vlogs या चॅनलवर अशाच नवनवीन व्हिडिओ येत असतात. धन्यवाद.